शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण क्लोन बघतोय, हा क्लोन जर म्हटलं तर आपल्याकडे ज्या क्लोनमध्ये रोपं तयार होतात ते आहेत लखनौ म्हणजे L49. त्याचबरोबर आपल्याकडे पलीकडला प्लॉट आहे तो तैवान पिंक म्हणून आहे आणि त्यानंतर तिसरा प्लॉट जो आहे तो अलाहाबाद सफेदा. आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन जातीची माहिती घेतो आहे. तैवान पिंक म्हटलं तर हा पेरू वर्षभर येणारी जात आहे. ह्याला ताण द्यावा लागत नाही. साधारण हे रोप लावल्यापासून आपल्याला 6 ते 8 महिन्यात चांगली कळीवरती येतं आणि 8 महिन्यानंतर उत्पादन चालू होतं. एका वर्षात हे झाड आपल्याला 45 ते 50 किलो माल देतं. आता ह्याचं लागवड अंतर जर म्हटलं तर दोन ओळीतलं 8 फूट, दोन रोपातलं 5 फूट. एकरामध्ये 1000 रोपं लावता येतात आणि एक झाड आपल्याला वर्षामध्ये 40 ते 45 किलो माल देतं. आता एक एकरामध्ये 1000 रोपं लावलीत तर सरासरी आज ह्याचं उत्पादनाचा बेस बघितला तर आपल्याला किलोचा दर हा सध्या मार्केटला चाललेला आहे ह्या वर्षी 55 ते 60 रुपये किलो शेतकऱ्याच्या बांधावरती. तर आपण सरासरी 25 रुपये किलो धरला तर एक एकरात जे आपल्याला एका झाडापासून 1000 रुपये उत्पादन, 1000 रुपये लागतात, 10 लाख रुपये आपल्याला एका वर्षामध्ये उत्पादन झालं पाहिजे. सरासरी निम्म्याच किमतीनं आपण उत्पादन पकडत असतो. तर 25 रुपये किलो जरी पकडला तर आपल्याला तैवान पिंक एका वर्षामध्ये एक झाड सरासरी 1000 रुपये ह्या हिशोबात एक एकरातून आपल्याला 10 लाखाचं उत्पादन मिळतं. आता त्यानंतर दुसऱ्या व्हरायटीची माहिती घेणार आहे आपण, L49 म्हणजे लखनौ सरदार पेरू. आता ही पण क्लोनमधलीच व्हरायटी आहे. तर ही क्लोनमधली व्हरायटी जर म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला एक वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. हे जर लागवड अंतर आहे 10 बाय 8वरती. एक एकरात आपण 650 रोपं लावतो आहे. फक्त या झाडांना ताण द्यावा लागतो. ताण म्हणजे ज्यावेळी आपण माल धरणार आहे त्यावेळी एक महिना ह्या झाडाचं छाटणी घेऊन पाणी बंद करावं लागतं. त्यानंतर आपल्याला उत्पादन म्हणजे कळी निघायला चालू होते आणि उत्पादन निघतं. तर सरासरी हा पेरू पांढरा असतो. आता तैवान पिंक फिकट गुलाबी आहे, तर हा पांढरा पेरू म्हटलं तर ग्लिजिंग पण चांगलं येतं आणि या पेरूला फोम लावायची गरज नाही. आता तैवान पिंकला फोम लावल्यानंतर किलोचा दर चांगला मिळतो. तर L49 ही जात हार्डनिंग म्हणजे थोडक्यात कसं आहे, ग्लिजिंग ह्याला नॅचरल चांगलं आहे.
तर ह्याच्यामध्ये जर म्हणलं आपण तर पेरूंच्या बियाची संख्या ही थोडी सॉफ्टच असते आणि खायला गोडला पण चांगला आहे. तसेच बाय प्रोडक्टला हा पेरू चालतो. त्यामुळे आपण शिर्डी कोपरगाव भागात त्याचबरोबर राहता ह्या भागामध्ये ह्या पेरूला चांगली डिमांड आहे. आता ही जी जी लागवड असते ही 12 महिने करता येते. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. आता आपण जे बघू शकतोय ही रोपं हार्डनिंगसाठी अशी ठेवलेली असतात. त्यानंतर ही आम्ही रिबॅगिंग केली तरी शेतकरी बंधूंना साधारण ही 1.5 किलोच्या बॅगमध्ये तयार करून आम्ही सेट करून रोपं देत असतो. किंवा ज्या शेतकरी बंधूंना हाय अशी लावायची तरी लावली तरी चालू शकतं. बघू शकतो आपण क्लोन म्हटलं तर फास्ट वाढ होते आणि झाडाचं उत्पादन चांगलं मिळतं. आता आपण तिसऱ्या व्हरायटीची माहिती घेत आहोत. ती व्हरायटी म्हणजे अलाहाबाद सफेदा. हा तिसरा बेड जो आहे तो अलाहाबाद सफेदाचा आहे. आता हे रोप जर म्हटलं तर ही जी लागवड ही वाई महाबळेश्वर भागात केली जाते. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये चाकण, आळंदी ह्या भागात हिची लागवड जास्त आहे. आता हा जर पेरू म्हटला तर ग्लिजिंग चांगली दिसते, बियाचं पण प्रमाण सॉफ्ट आहे, आतला पेरूचा कलर पांढरा येतो आणि ह्या पण झाडाला आपल्याला ताण द्यावा लागतो. ताण म्हणजे झाडाला 1 महिना पाणी बंद केल्यानंतर त्याला कळी निघते. सरासरी आता लखनौ आणि अलाहाबाद सफेदा कलर पांढराच असतो. आता वर्षाकाठी हे जे झाड आपल्याला माल देते हे साधारण 22 ते 25 किलो माल देते. आता किलोचा भाव जर बघितला तर ह्याचा 50-60 रुपये हा कायम 12 महिने असतो आणि या पेरूला फोमची आणि पिशवीची गरज लागत नाही. फक्त शेतकरी बंधूंना ताण द्यायचा आहे. ताण म्हणजे 1 महिना पाणी बंद केल्यानंतर ही जी आपल्याला कळी धरता येते. आता ह्या सर्व कुठल्याही आपण व्हरायटी लावल्या तरी आपल्याला शासकीय अनुदानमध्ये आपल्याकडे भाऊसाहेब फुंडकरला रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या तिन्ही योजनेसाठी आपल्याला ह्याचा लाभ घेता येतो. आता अलाहाबाद सफेदा आणि लखनौ म्हटलं तर हिची लागवड अंतर 10 बाय 8वरती, तैवान पिंक म्हटलं तर 8 बाय 5, 8 बाय 6. आता ह्या दोन्हींना ताण द्यावं लागणार, लखनौ 49ला, त्याचबरोबर अलाहाबाद सफेदाला, त्याचबरोबर VNRला. ह्या तीन जातींना ताण द्यावाच लागणार, त्यावेळी त्याला फुलकळी निघते. तर हे सगळं आपल्याला सर्व नियोजन पण आपल्याला मिळत असतं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंना असे फळबाग लागवडीची माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. आता प्रत्येक भागानुसार लागवड होत असते. जर आपण शिर्डी, कोपरगाव, त्याचबरोबर राहता ह्या भागामध्ये बघितलं तर सफेद पेरूला जास्त मागणी असते, बरोबर. त्याचबरोबर त्यापासून जाम जेली बनवण्यासाठी जास्तीत जास्त वापर केला जातो. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी थोड्या खडकाळमध्ये आहेत, निचरा चांगला होणार आहे, अशा ठिकाणी ह्या दोन जाती लावायला काय हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, ताण देता येत नाही, तिने ही तैवान पिंक जात लावावी.
बघू शकतो आपण अशी अशी 50,000 रोपांचा हा बेड असतो. बघू शकतो व्ह्यू आपण. आणि क्लोन असल्यामुळे आता एका लाईनला अशी रोपं बसवली जातात. महाराष्ट्रातील आपली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. सरकारी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं आणि फळबाग लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि ही रोपं स्वतः बनवतो आहे आपण. आता आपली लॅब असल्यामुळे हे आपल्याकडे क्लोनिंग हे सर्व तयार केल्यामुळं आपल्या ज्या रोपाची क्वालिटी आहे ही क्वालिटी जर म्हणलं तर इतर नर्सरीपेक्षा चांगली काय येते, ह्याचं कारण म्हणजे ही रोपं आपण स्वतः बनवत असल्यामुळे हिची खात्री, सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन बघू शकतो. आता दिवसातून 3 वेळा पाण्याचा असा मारा केला जातो, का तर त्या रोपांना हंडिंग चांगलं यावं. आणि त्यानंतर आम्ही हा असे पण क्लोन विकतो किंवा शेतकऱ्यांना रिबॅगिंग करून रोपं देत असतो. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आपल्याला. पेरूमध्ये आता आपण पुढील व्हिडिओमध्ये v.n.r पेरू, रायपूर पेरू म्हणतात, 1 किलोचा पेरू म्हणतात, तर त्या पेरूची माहिती घेणार आहे. ते आपल्याकडे पाचर कलमाचं रोप मिळतं. त्याची लागवड पण 10 बाय 8 वरती असते आणि रोप लावल्यापासून आपल्याला साधारण 10 महिन्यानंतर उत्पादन घेता येतं. तर त्या पेरूला फोम पिशवी लावणे गरजेचं आहे आणि त्याची माहिती पुढील व्हिडिओमध्येच आपण घेणार आहे. तर शेतकरी बंधूंना जरी क्लोनमध्ये रोपं म्हणजे बॅगमध्ये न घेता क्लोनमध्ये पाहिजे असतील तरी आपल्याला मिळतात. सरासरी ही रोपं जी क्लोनमधले आहेत याचा पोचचा दर हा 25 रुपये राहतो. अलाहाबाद सफेद असू दे, लखनौ असू दे, त्याचबरोबर तैवान पिंक असू दे, ह्या व्हरायटी ज्या आहेत ह्या क्लोनमध्ये हा या बॅगमध्ये घेतल्या तर आपल्याला 25 रुपयेला रोप पोच मिळणार आणि हा असं रोप लावू शकतो आपण. ही जरी रोपं लावली तरी आपल्याला सर्व मार्गदर्शन हे सर्व मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. आज एवढा कस्टमरचा मोठा बेस आहे आणि 35 एकरात नर्सरी आहे, तर शेतकरी बंधूंना अशी खात्रीची रोपं ही इथं मिळतात. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो.